नमस्कार सर्व रसिक बंधू भगिनींना, जय हरी, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपणासाठी प्रथमतः नवीन चालीमध्ये तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या बळे हा संत नामदेव महाराजांचा एक सुंदरसा असा अभंग आहे. चाल पण छान आहे. तर मित्रांनो, आता आपण त्याचं नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया आपण harmoniumच्या कीबोर्डवरती. चला तर मित्रांनो, काळी 1 मध्ये आहे आणि कोमल स्वर, गंधार, धैवत, निषाद तिन्ही स्वर लागलेले आहेत. गधनी आरोह अवरोह बघून घेऊ आपण आता. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. ग ध नि ग ध नि तिन्ही कोमल स्वर आहेत. चला आता तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. नोटेशन बघा. तुझिया गरेसा, तुझिया गरेसा सतेने रे सा नि ध प सतेने वेदासी बोलणे प ध नि सा नि सा प ध नि सा नि सा वेदासी बोलणे. पुन्हा एकदा बघा. तुझिया सतेने वेदासी बोलणे ग रे सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा ग रे सा रे सा नि ध प प ध प ध नि सा नि सा. पुढचा उत्तरार्ध बघा. सूर्यासी चालणे तुझिया बळे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, सा नि सा ग रे सा रे प म ग रे सा सा, सा नि सा ग रे सा रे प म ग रे सा सा. शब्दशः नोटेशन बघा. काय मी शब्दशः नोटेशन देतो तर काहींना ते ऑड वाटतंय की ते सांगतात ताल निघून जातो त्याचा आणि रटार वाटतं असं. तर माझा एकच उद्देश असतो, कारण प्रत्येक चरणाला सेम चरणाला चाली असतात, म्हणून मी पहिलं चरण व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मग पहिल्या चरणाला मी पुन्हा पुन्हा तेच तेच सांगत असतो की ते तुमच्या लवकर अवगत व्हावं, हाच एक हेतू असतो, उद्देश असतो. तर आता तुम्ही बारकाईने बघा. सूर्यासी सा नि सा ग सूर्यासी चालणे रे सारे चालणे रे सारे तुझिया बळे तुझिया बळे प म ग रे सा सा प म ग रे सा सा तुझिया बळे तुझिया बळे. पुन्हा एकदा बघा. सूर्यासी चालणे तुझिया बळे सा नि सा ग रे सा प म ग रे सा सा. हे पहिल्या चरणाचं झालं. दुसऱ्या चरणाला बघ, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. सेम तुझिया सत्तेने वेदाशी बोलणं त्याप्रमाणे वाजवायचंय. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, गरे सा ऐसा ऐसा गरे सा तू समर्थ, रे सा नि ध प तू समर्थ, रे सा नि ध प तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, प ध नि सा नि सा, ब्रह्मांडाचा धनी, प ध नि सा नि सा. पुन्हा सूर्याशी चालणे तुझ्या बळे प्रमाणे त्याचं आहे. वर्म हे जाणोनी शरण आलो, सा नि सा ग रे सा रे प म ग रे सा सा, वर्म हे जाणोनी शरण आलो, सा नि सा ग रे सा रे प म ग रे सा सा, ऐसा ऐसा ग रे सा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ग रे सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. पुढची सेम नोटेशन सारखंच आहे पुढच्या चरणाचं पण. मेघानी वर्षावे पर्वती बैसावे, ग रे सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा, मेघानी वर्षावे पर्वती बैसावे, ग रे सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा, मेघानी वर्षावे पर्वती बैसावे. वायुनी चालावे तुझिया सत्ते, वायुनी चालावे तुझिया सत्ते. सानी सा ग रे सा रे प म ग रे सा सा. वायुनी चालावे सत्य तुझे. सानी सा ग रे सा रे प म ग रे सा सा. पुढे शेवटचं चरण. नामा मने काही न हाले साचार, नामा मने काही न हाले साचार. ग रे सा सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा सा. नामा मने काही न हाले साचार, ग रे सा सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा. प्रभु तू निर्धार पांडुरंग, प्रभु तू निर्धार पांडुरंग. सा नि सा ग रे सा रे प म ग रे सा सा. प्रभु तू निर्धार पांडुरंग. सा नि सा ग रे सा रे प म ग रे सा सा. ऐसा ग रे सा रे सा नि ध प. ऐसा तू समर्थ ब्रह्मणाचा धनी. ग रे सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा. ऐसा तू समर्थ ब्रह्मणाचा धनी. ग रे सा रे सा नि ध प प ध नि सा नि सा. वर वर्म हे जाणोनी शरण आलो. सा नि सा ग रे सा रे प म ग रे सा सा वर्म हे जाणोनी शरण आलो. सा नि सा न रे सा रे प म ग रे सा सा. ऐसा तू समर्थ ब्रह्मणाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मणाचा धनी. तर मित्रांनो, खूप रियाज करा या अभंगाचा. एवढा सुंदर अभंग आहे, चाल पण सुंदर आहे आणि सहज नोटेशन आहे. अगदी फार अवघड काय असं नाही आहे, सहज तुमच्या लक्षात येईल. तर आपण लवकरात लवकर तो शिका अशी माझी एक अपेक्षा आहे. तर बंधूंना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी.